Priyanka Shahu, Sapna Goa. सर्वांना विनंती करतो की त्यांनी कृपया खाली दाबावे. त्याचबरोबर
साहेब, काय सांगतील, आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी पक्षप्रवेश झालेला आहे त्या
आपल्याला माहीत आहे की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे अत्यंत लोकप्रिय असं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालेलं आहे. आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये काम करताना पूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीला प्रतिसाद अतिशय उत्तम मिळतो आहे आणि माननीय नरेंद्रजी मोदी, माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याबरोबरच या राज्याचे आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर आणि आमचे Palghar जिल्ह्याचे कर्तव्याध्यक्ष, धडाडीचे कर्तबगार असे जिल्हाध्यक्ष माननीय भरतभाई राजपूत या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज जवळजवळ हजारोंच्या संख्येने पूर्ण सगळ्या पार्टीमधले कार्यकर्ते, मोठे मोठे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि त्यामुळे या आपल्याला माहीत आहे की भारतीय जनता पार्टीची लोकप्रियता ही वाढत चाललेली आहे, कारण भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी केंद्रबिंदू बांधून काम करत आहे आणि त्यामुळेच अनेक योजना ह्या सफल झालेल्या आहेत. Palghar जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक योजना येत आहेत, प्रकल्प येत आहेत. भूमिपुत्रांना उद्ध्वस्त न करता विकासाच्या दृष्टीने काम करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलो. त्यामुळे आज आपण बघत आहोत की हजारोंच्या संख्येने इथे प्रवेश घेतलेला आहे. मी त्या सर्व कार्यकर्त्यांचं पुनश्च अभिनंदन करतो, आभार मानतो आणि स्वागत करतो.
Palghar Lok Sabha आणि विधानसभामध्ये आपण महायुतीमध्ये लढलात आणि आपल्याला मोठं यश आलं. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आपण वेगळं लढण्याचा असं संकल्प दिसून येतं, काय म्हणाल?
कार्यकर्त्याची जी भावना आहे त्या भावनेचा आम्ही आदर करावा लागेल. ज्या पद्धतीने जिल्ह्याचं नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व डिसाईड करेल आणि कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन त्या पद्धतीने निश्चितच पुढील रूपरेषा ही अधोरेखित केली जाईल आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करून पुढचा निर्णय आम्ही घेऊ.